नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ऋषिकेश शिरकर, स्वागत आहे तुमचं कृषी विथ ऋषी यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज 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 जो काय आहे तर आता आपण अ, कृ- अ, जे काय के व्ही के बारामती कृषी विज्ञान केंद्र बारामती आहे तर या ठिकाणी आलेलो आहे आणि आपण आज जाऊन आता तिकीट घेऊन झालेलं आहे. आता आज जाऊन आपण बघणार आहे की आपल्याला याच्यामधून जे काही शेतकऱ्यांना भविष्यासाठी जे काही टेक्नॉलॉजी आहेत तर त्या कशा पद्धतीने वापरता येणार आहेत आणि अ, आज ज्या काय आहेत तर ते कशा पद्धतीने मॉडिफाय करून आपल्याला जे काय स्ट्रक्चर्स त्यांनी उभा केलेले आहेत तर त्याच्याबद्दल आपण माहिती घेणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आतमध्ये एंटर कराल त्याच्यानंतर तुम्ही इथं समोर जर पाहिलं तर तुम्हाला याच्यामध्ये अ, जे काय समोरचे जे काही अ, गाळे आहेत तर त्याच्यामध्ये तुम्हाला जे काय केळीचे रोप असतील, लाल केळी, कांदा असेल किंवा जे काय टोमॅटो वगैरे तुम्ही त्यानंतर जे काय तुम्ही अ, कलम करतात तर त्याच्या मशिनरी किंवा त्याचे अ, तुम्हाला रोप या ठिकाणी अवेलेबल होऊन जातात. त्याच्यानंतर जर समोर पाहिलं तर ॲग्रिकल्चर इनोव्हेशन जे एक्सपो आहेत तर त्याच्यामध्ये काय काय आहे तर ते आपण चला पाहू. जे काय समोरचं ॲग्रिकल्चर इनोव्हेशन एक्सपो आहे तर त्याच्यामध्ये पूर्णपणे जे काय तुम्हाला ड्रोनविषयी माहिती आहे तर ती त्याच्यामध्ये मिळणार आहे. त्याच्याबद्दल जे काय वाईन डिरेक्ट म्हणजे अ, अ, तुमच्या सॉईलला मोजण्यासाठी किंवा सॉईलचा पी एच किंवा अ, थोडक्यात अ, जे काय वातावरण मेजरमेंट डिटेक्ट करण्यासाठी जे काही इन्स्ट्रुमेंट आहेत तर त्याचं पूर्णपणे एक्सपो जे काय आहे तर ते अ, जे या एक्सपो इनोव्हेशनमध्ये आपल्याला ते आलेलं पाहायला मिळते. त्याच्यानंतर जर तुम्ही या ठिकाणी पाहिलं तर जे काय तुमचं लेझरच्या माध्यमातून जे काय तुमचं अ, तण वगैरे आहे पिकामधलं तर ते पूर्ण जाळण्यासाठी आपल्याला तुम्हाला हेल्प करण्यासाठी या ठिकाणी जर पाहिलं तर अ, या ठिकाणी मशीन अवेलेबल आहे. त्याच्यानंतर समोर जर पाहिलं तर याच्यामध्ये जे काय हायड्रोपोनिक फार्मिंग असेल किंवा जे काय विविध प्रकारचे जे काय फुलांचं फार्मिंग असेल तर ते या, या टनेलमध्ये त्यांनी केलेलं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. तर ते कशा पद्धतीने केलेलं आहे तर ते आपण याच्यामध्ये पाहूया. या ठिकाणी पाहिलं तर पूर्ण जे काय हवामान अ, हवामान केंद्र आहे स्वयंचलित ऑटोमॅटिक वेदर स्टेशन तर त्याच्या माध्यमातून या ठिकाणी जे काय स्ट्रॉबेरी आहे तर याचं जे काय कल्टिवेशन आहे तर याचे कल्टिवेशन या ठिकाणी प्रॉपर पद्धतीने कशा पद्धतीने आपल्याला घेता येईल तर याचं मॉडेल या ठिकाणी तयार केलेलं आहे. तर याचा फायदा अ, भविष्यामध्ये नक्की शेतकऱ्यांना झालेला पाहायला मिळेल, कारण जे काय ए I technology जी काय ए I technology आहे तर त्याच्या माध्यमातून जे काही शेती आहे तर ती सोपी होत चाललेली आहे आणि त्याचा चांगल्या पद्धतीचा जो काय परिणाम आहे तर तो शेतकऱ्यांच्या जीवनावर घडणार आहे आणि चांगल्या प्रकारे उत्पन्न शेतकऱ्यांना यामधून मिळण्याची अपेक्षा आहे. जर तुम्ही पाहिलं तर जे काय वेस्टर्न टोमॅटो आहेत किंवा वेस्टर्न भाज्या आहेत किंवा जे काय स्ट्रॉबेरी आहेत तर त्याचं व्हर्टिकल फार्मिंग कशा पद्धतीने करता येईल तर याचं मॉडेल या ठिकाणी आपल्याला दाखवलेलं आहे. पाहिलं तर जे काय दोन काळे वांगे म्हणजे जे काय मोठे काळे वांगे असतात तर ते अ, त्याचे दोन या ठिकाणी स्ट्रक्चर तयार करून ठेवलेलं आहे की म्हणजे एक जे काय पूर्ण टनेलमध्ये केलेलं आहे, जे काय टेम्परेचर वगैरे ह्युमिडिटी मेंटेन करून त्याच्यामध्ये ठेवलेलं आहे. आणि हा जो समोरचा तुम्ही पाहतात तर त्याच्यामध्ये हा ओपन प्लॉट केलेला आहे. ओपन प्लॉट आणि जो काय टनेलमध्ये प्लॉट केलेला आहे तर त्याच्यामध्ये जो काय डिफरन्स काय आहे तर याच्यामध्ये तुम्ही ठळकरित्या पाहू शकता की जो काय टनेलमध्ये आहे अ, पूर्ण जे काय या टनेलमध्ये केलेलं आहे तर याची उंची असेल किंवा फळ लागण्याची क्षमता, फुल लागण्याची क्षमता जी काय आहे तर ती चांगल्या पद्धतीने आहे. आणि जे काय तुम्ही ओपन याच्यामध्ये केलेला आहे तर त्याच्यामध्ये थोडी झाडांची जे काय हाईट वगैरे आहे तर ते आपल्याला कमी पाहायला मिळते. त्याच्यानंतर जे काय टेम्परेचरचा ताण पूर्णपणे याच्यावर आलेला आहे, त्यामुळे जे काय फुलं असेल किंवा फळांची संख्या असेल तर हे आपल्याला या ठिकाणी याचा परिणाम जाणवलेला या ठिकाणी पाहायला मिळतोय. ठिकाणी जर तुम्ही समोर पाहिलं तर छोट्याशा जागेमध्ये आपल्याला कशा पद्धतीने चांगल्या पद्धतीची किंवा जी काय बेनिफिशियल जी काय फार्मिंग आहे, शेती आहे, तर ती कशा पद्धतीने करता येईल याचं जे काय स्ट्रक्चर या ठिकाणी आहे. याच्यामध्ये जे काय पूर्ण भाजीपाले आहेत तर त्या पूर्णपणे जे काय वेस्टर्न भाजीपाले आहेत तर त्याचं या ठिकाणी कल्टिवेशन केलेलं आहे, म्हणजे त्याचं प्लांटेशन या ठिकाणी केलेलं आहे पूर्णपणे. हे हायड्रोपोनिक म्हणजे जे काय याच्यामध्ये कोकोबीट असेल तर हे भरून या ठिकाणी ज्या काय कुंड्या आहेत तर त्या कुंड्या तयार केलेल्या आहेत आणि हे रोटेट होऊन पूर्णपणे पाण्यामध्ये आल्याच्या नंतर जशी पाण्याची डिफिशियन्सी याला जाणवेल तसं ते पाणी घेऊन याच्यामध्ये ते पूर्णपणे वर्क होत आहे. तर मित्रांनो तुम्ही जर या ठिकाणी पाहिलं तर जे काय ए आय तंत्रज्ञान वापरून याच्यामध्ये जो काय हा कांद्याचा प्लॉट आहे तर तो कशा पद्धतीने चांगल्या पद्धतीने या ठिकाणी डेव्हलप झालेला पाहायला मिळतोय. याच्यामध्ये तुम्ही कांद्याची साईज बघू शकता, जे काय पातींची संख्या असेल किंवा पातींचा जो काय आकार आहे तर तोही चांगल्या पद्धतीने वाढलेला आपल्याला पाहायला मिळतोय. या ठिकाणी जे काय तुम्ही टेक्नॉलॉजी किंवा पाण्याचं योग्य नियंत्रण करून ज्यावेळेस तुम्ही कांद्याचं वगैरे क्रॉप घेत असता तर त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने डेव्हलप होऊन नक्कीच उत्पन्नामध्ये वाढ झालेली आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळेल. याच्यामध्ये कांद्याची साईज आहे आणि पातींची संख्याही चांगल्या पद्धतीने वाढलेली आपल्याला यामध्ये पाहायला मिळते. शेतकरी मित्रांनो याच्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे जे काय हे पूर्ण कांद्याचं प्लांटेशन केलेलं आहे तर हे पूर्णपणे जे काय ए I technology म्हणजे पूर्णपणे मशीनच्या माध्यमातून या ठिकाणी करून हा कांदा पूर्णपणे डेव्हलप केलेला आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. तुम्ही पाहिलं तर ज्या शेतकऱ्यांची अंजीर शेती आहे किंवा ज्या शेतकऱ्यांना अंजीर शेती करायचं आहे तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे की तुम्ही जर या ठिकाणी पाहिलं तर ही जी काय अंजीरची व्हरायटी आहे तर ही डायना आहे आणि या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं तर अंजीरची दुसरी काय जी व्हरायटी आहे तर ते पुनाफिक आहे. पुनाफिकची जर तुम्ही साईज पाहिली तर थोडीफार आपल्याला छो कमी प्रमाणामध्ये आणि भरघोस उत्पन्नाची आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. आणि जी काय डायना आहे तर त्याचं जे काय फळाची साईज आहे तर ती मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला पाहायला मिळते आणि जे काय उत्पन्न जे काय उत्पन्न घट म्हणता येणार नाही किंवा त्याची साईज मोठी असल्यामुळे याच्या वजनामध्ये आपल्याला चांगल्या पद्धतीचा फायदा होणार आहे. जे काय अंजीर शेतकरी आहेत, अंजीर उत्पादक शेतकरी आहेत तर त्यांना यामध्ये ज्यांना काय गायडन्स वगैरे लागत असेल किंवा गायडन्स वगैरे जे काय या ठिकाणी मिळतो तर तो नक्कीच तुमचं जे काही इनोव्हेटिव्ह फार्मिंग असेल, इनोव्हेटिव्ह शेत शेती असेल तर ते करण्यासाठी आपल्याला या ठिकाणी नक्कीच फायदा होईल. तुम्ही समोर जर पाहिलं तर ए आय टेक्नॉलॉजीचा वापर करून जे काही केळीची बाग आहे तर ते या ठिकाणी डेव्हलप केलेलं आहे के व्ही के बारामतीमध्ये. या ठिकाणी तुम्ही जर गडा गड जर पाहिला तर या ठिकाणी चांगल्या पद्धतीने डेव्हलप झाला आहे. जर त्यांच्या म्हणण्यानुसार जर पाहिलं तर ए आय टेक्नॉलॉजीचा वापर करून म्हणजे जे काय मॉइश्चर डिटेक्टर असतील किंवा वाईन डिटेक्टर असतील तर याच्या माध्यमातून जे काय तुम्ही केळीचं प्लांटेशन कर केलं तर त्याच्यानंतर तुम्हाला पन्नास ते पंचावन्न टनापर्यंतचे जे काय एकरी ॲव्हरेज आहे तर ते त्या ठिकाणी पडलेलं पाहायला मिळेल. आणि त्याच्यानंतर जे काय तुम्ही विदाऊट ए आय जर केलं तर रेग्युलरप्रमाणे तीस ते पंचवीस ते तीस टनापर्यंत आपल्याला त्या ठिकाणी ॲव्हरेज आलेला पाहायला मिळेल. आणि तुम्ही या ठिकाणी जर ए I technology या ठिकाणी वापरला आहे, बुंद्याची साईज जरी पाहिली तरी ती चांगल्या पद्धतीने झालेली आहे. आणि अ, घड जरी पाहिला तर घडही चांगल्या पद्धतीने या ठिकाणी पडलेला आपल्याला पाहायला मिळतोय. जे काय दोनशे पासष्ट जे काय ऊसाची या ठिकाणी लागण त्यांनी केलेली आहे, अ, ही जी काय लागण आहे तर ही नॉन ए आय टेक्नॉलॉजीवर केलेली आहे आणि ही जी काय आहे तर ए आय टेक्नॉलॉजीवर केलेलं आहे. तर तुम्ही या ठिकाणी याची जर उंची पाहिली तर खूप साऱ्या प्रमाणामध्ये याची उंची आणि जी काय अ, अ, ऊसाची जी काय जाडी आहे तर ती चांगल्या पद्धतीने या ठिकाणी झालेली पाहिली मिळते. आणि जे काय तुम्ही non A S A I केलेलं आहे तर त्याची अ, जाडी असेल किंवा याची उंची आहे तर ते आपल्याला मर्यादितच पाहायला मिळते. आणि ए आय जर तुम्ही पाहिलं तर अ, किती साऱ्या उंच प्रमाणामध्ये याचं जे काय उंच अ, उंच गेलेलं आहे तर तो खूप उंच गेलेला आहे. आणि याचे फुटवे आपल्याला तुम्ही जर अ, या ठिकाणी त्याचे फुटवे पाहिले तर खूप अ, चांगल्या पद्धतीचे आपल्याला या ठिकाणी फुटवे पाहायला मिळतात. आणि अ, जे काय ॲव्हरेजमध्ये आहे तर ते नक्कीच आपल्याला याच्यामध्ये फायदा झाले फायदा झालेला आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल. शहाऐंशी झिरो बत्तीस या व्हरायटीचा ऊस आहे आणि हा पूर्णपणे जे काय ए I technology आहे तर याच्यावरती याचं अ, जे काय चांगल्या पद्धतीने डेव्हलपमेंट केलेले आहे तर ते केलेलं आहे. याच्यामध्ये ए आय टेक्नॉलॉजीमध्ये जर तुम्ही पाहिलं तर याच्यामध्ये जे काय पूर्ण मशीन आहे तर ती अ, जे काय रो फार्मिंगमध्ये आपल्याला याच्यामध्ये पाहायला मिळते. आणि अ, याचं उत्पन्न जे काय आहे तर ते नक्कीच अ, यांच्या ज्या काय म्हणणं आहे तर त्याच्यानुसार आपल्याला शंभर टनाच्या वर गेलेलं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं.
शेतकऱ्यांना विनंती आहे, कृपया एका ठिकाणी गर्दी करू नका, हळूहळू पुढे चालत राहा.
आणि याच्यामध्ये जे काय पूर्ण तुम्ही खतं असतील, पाणी असेल, याचं वेस्टेज न जाता याच्यामध्ये तुम्हाला दहा ते बारा प्रकारचे जे काय सेन्सर आहेत तर ते सेन्सिंग तुम्हाला करून देत असतात की किती अ, किती प्रमाणामध्ये तुम्हाला याच्यामध्ये खतं वापरायचे, किती प्रमाणामध्ये तुम्हाला पाणी द्यायचं, हे पूर्णपणे मॅपिंग सॅटेलाईटवर मॅपिंग करून तुम्हाला याची जी काय माहिती आहे तर ती तुमच्या मोबाईलवरती आपल्याला त्या ठिकाणी दिलेली पाहायला मिळते.
ए आय साठीची नोंदणी ही प्लॉटमध्ये ठिकठिकाणी चालू आहे. सर्वांनी ए आय ची नोंदणी करून घ्यावी.
तर या ठिकाणी ॲग्रोस्टारचं जे काय ॲग्रोस्टारची काय कंपनी आहे तर त्या कंपनीचाही या ठिकाणी स्टॉल आहे की ज्याच्यामध्ये त्यांचे जे काय वेगवेगळे प्रोडक्ट आहेत तर ते वापरून त्यांनी या ठिकाणी जे काय फील्ड आहेत तर त्या या ठिकाणी डेव्हलपमेंट केलेलं आहेत. तुम्ही या ठिकाणी पलीकडे जर पाहिलं तर जे काय पालक आहे तर त्याचं पालकाचं जे काय फील्ड तयार केले आहे, या ठिकाणी मका आहे, या ठिकाणी हरभरा आहे, पलीकडे पाहिलं तर कोबो आहे, त्याच्यानंतर जो काय रणधीर कांदा आहे तर अ, त्याचे अ, या ठिकाणी जे काय <clears throat> plantation असेल तर ते या त्या ठिकाणी केलेलं आहे. या ठिकाणी अ, जे काय कपाशी आहे तर याही कपाशीचं या ठिकाणी प्लांटेशन केलेलं आहे की ज्या पद्धतीने चांगलं उत्पन्न मिळण्यासाठी ॲग्रोस्टार नक्कीच आपल्यासाठी अ, चांगल्या पद्धतीने काम करण्यासाठी त्या ठिकाणी अ, त्यांच्या माध्यमातून आपल्याला चांगलं जे काय अ, मार्गदर्शन आहे तर त्या ठिकाणी या ठिकाणी मिळत आहे.
पाच हजार रुपये मला असेल.
आणि जे काही त्यांनी फील्ड तयार केलेलं आहे तर तेही आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. जर या ठिकाणी म्हणजे अ, जे काही कृषी प्रदर्शन आहे तर याच्यामध्ये अ, ज्या काही वेगवेगळ्या अ, ज्या काही खताच्या कंपन्या आहेत तर ते या ठिकाणी आलेल्या आहेत. त्याच्यामध्ये क्रिस्टल असेल, यारा असेल, ॲग्रोस्टार असेल, यासारख्या ज्या काही वेगवेगळ्या ज्या काही कंपन्या आहेत तर त्या खूप साऱ्या याच्यामध्ये आलेल्या अ, पाहायला मिळत आहेत. याचं जर तुम्हाला जे काय पूर्ण मार्गदर्शन पाहिजे असेल तर तुम्ही या ठिकाणी येऊन त्यांच्याकडनं घेऊ शकता. कारण जर अ, सध्याची परिस्थिती पाहिलं तर खूप गर्दी आहे किंवा त्यांना सांगण्यासाठी वेळ नाही. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही प्रत्यक्ष व्हिजिट करता तर त्यावेळेस तुम्हाला चांगल्या पद्धतीने या ठिकाणी त्यांच्याकडनं माहिती तुम्हाला मिळेल. गांडूळ खत तयार करण्याची जी काय प्रोसेस आहे तर त्याच्या स्टेप्स कशा पद्धतीने असतात तर ते या ठिकाणी अ, सांगितलेलं आहे. जे काय पद्मावती ॲग्रो आहे तर त्यांच्या माध्यमातून ज्या काय पूर्ण गांडूळ खत तयार करण्याच्या ज्या काय स्टेज आहे तर त्या ठिकाणी अ, सांगितलेलं आहे, तर ते आपण बघूया. तर तुम्ही अ, या ठिकाणी जर पाहिलं तर पहिली स्टेज म्हणजे जे काय त्यांनी जी काय जागा आहे तर ते पूर्णपणे निर्जंतुकी करून घेतलेले आहे. त्यानंतर दुसरी स्टेप जर पाहिली तर ज्या काय अ, त्यांची बॅग आहे तर ते बॅग या ठिकाणी हातरून घेतलेलं आहे. निर्ज निर्जंतुकीकरण जी काय जागा केलेली आहे तर ती अ, बांबूच्या साहाय्याने या ठिकाणी जी काय स्टिक आहे तर त्या स्टिकच्या साहाय्याने या ठिकाणी ते बांधून घेतलेले आहे. त्यानंतर तुम्ही या ठिकाणी जर पाहिलं तर जे काय वर्मी वॉश लिक्विड आहेत तर ते लिक्विड टाकून जे काय ती बॅग आहे तर ते पूर्णपणे या ठिकाणी क्लीन करून घेतलेले आहे आणि याला या ठिकाणी आउटलेटही या ठिकाणी काढलेलं आहे. त्यानंतर तुम्ही जर या ठिकाणी पाहिलं तर या ठिकाणी पाचवी स्टेपमध्ये गांडूळ खत निर्मितीसाठी लागणारा जो काय कचरा आहे, जे काय डिकम्पोस्ट होणार आहे, जे काय अ, कचरा आहे तर तो याच्यामध्ये आणून टाकलेला आहे. त्याच्यानंतर अ, या ठिकाणी जर तुम्ही हा जर बॉक्स पाहिला जर ते जे काय कुजलेलं आहे, अर्धवट कुजलेलं जे काय आहे तर ते या बॉक्समध्ये आणून टाकलेलं अ, टाकावं लागतं. त्यानंतर अ, टाकल्याच्या नंतर अ, जे काय गांडूळ खत आहे तर ते प्रॉपर पद्धतीने त्याच्यावर काम करून या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं तर प्रॉपर पद्धतीचं या ठिकाणी गांडूळ खत तयार झालेलं पाहायला मिळेल. या ठिकाणी जर याची क्वालिटी जर पाहिली तर पूर्णपणे ड्राय झालेलं आहे आणि गांडूळ खत पूर्णपणे डिकम्पोज झालेलं, जे काय मॅन्युअर आपण टाकलं होतं तर त्या पूर्णपणे या ठिकाणी डिकम्पोज झालेलं पाहायला मिळेल. अशा पद्धतीने तुम्ही अ, पूर्णपणे बॅगा हे करून किंवा निर्जंतुकीकरण केल्याच्या नंतर आपल्याला त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं स्टेप बाय स्टेप केल्याच्या नंतर या ठिकाणी जे काय गांडूळ खताची क्वालिटी असेल किंवा जे काय आपल्याला जे अ, लागणारे जे काय त्याच्यामध्ये ऑर्गॅनिक कार्बन्स वगैरे जे काय डेव्हलपमेंटची जी काय आहे तर ते त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने झालेली त्या ठिकाणी पाहायला मिळेल. शेळीपालन आणि कुक्कुटपालन आपण अ, कमी जागेमध्ये कशा पद्धतीने आणि चांगल्या पद्धतीचं कशा पद्धतीने करू शकतो तर त्याचं याचं या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं तर या ठिकाणी पूर्णपणे डेमॉन्स्ट्रेशन दिलेलं आहे. तुम्ही वरच्या कप्प्यामध्ये जर पाहिलं तर जे काही शेळीपालन आहे तर त्या ठिकाणी केलेलं आहे आणि खालच्या कप्प्यामध्ये अ, जे काही आपल्या गावरान कोंबड्या आहेत, कुक्कुटपालन त्याला म्हणू शकतो, तर ते केलेलं आहे. आणि त्याच्या खाली अ, जे काय बॅग आहेत तर ते टाकून त्याचं जे काय मॅन्युअल जे काय खाली पडलेली घाण आहे तर ते त्या ठिकाणी कलेक्ट केलेले आहे. आणि अशा पद्धतीने कमी जागेमध्ये आपण चांगल्या पद्धतीचं जे काय कुक्कुटपालन असेल किंवा अ, कोंबडी पालन आहे, कुक्कुटपालन किंवा शेळीपालन ते आपण या ठिकाणी अ, करू शकतो किंवा या ठिकाणी त्यांनी अ, केलेलं आहे. तर अ, जे काय तुम्हाला खेकडा पालन किंवा मोत्यांची शेती आहे तर याचं जे काय प्रशिक्षण आहे तर ते तुम्हाला या ठिकाणी मिळून जाईल. आणि जे काय वेगवेगळ्या प्रकारचे जे काय मासे आहेत तर त्या माशांचे तुम्हाला बीज वगैरे काय पाहिजे असेल तर तेही मिळून जाईल किंवा ते करण्यासाठी तुम्हाला जे काय अ, प्रशिक्षण पाहिजे असेल किंवा प्रशिक्षण अ, घेणं आवश्यक आहे तर तेही तुम्हाला या ठिकाणी मिळून जाईल. आणि अ, कशा पद्धतीने तो मासा अ, चांगल्या पद्धतीने ग्रो करणं ते त्याच्यामध्ये पूर्णपणे शिकवलं जाईल.